नमस्कार, पुन्हा एकदा तुमचे खूप खूप मनापासून स्वागत. आपल्याला तर माहीतच असेल, बटाटा भजी, कांदा भजी, मूग भजी, साधी भजी, कोणतीही भजी अगदी सगळ्यांची फेवरेट असते. पण ह्या भजीपासून छानशी भाजी तयार होते किंवा आमटीही तयार होते, हे तुम्हाला माहिती आहे का? तर हो, ह्याच भजीपासून आज आपण मस्त अशी झणझणीत आमटी करणार आहोत. जेव्हा केव्हा तुमच्या घरात भाजी अवेलेबल नसेल किंवा तुम्हाला त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आला असेल तर त्यासाठी हा उत्तम पर्याय आहे. मी सुद्धा ही भाजी आहे ती पहिल्यांदाच ट्राय केली होती आणि छान झाली, तर विचार केला तुमच्यासोबतही शेअर करू. तुम्ही जर की ही भाजी कधी केली असेल तर कमेंट करून मला नक्की कळवा. चला तर पुढे रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी पातेल्यामध्ये दोन पळ्या तेलामध्ये चिमूटभर हिंग घातलं, हिंग तडतडून दिलं. त्यानंतर सात आठ कढीपत्त्याची पानं घालून ते सुद्धा छान तडतडून दिली. त्यानंतर चिमूटभर मी त्यामध्ये जिरं घातलं. फोडणी आहे ती छान आपल्याला खमंग परतून घ्यायची आहे. त्यानंतर त्यामध्ये कोथिंबीर, मिरची, आलं, लसूण ह्याचा आपल्याला हिरवा ठेचा बनवून घालायचा आहे. हिरवा ठेचा आपल्याला तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये चिमूटभर हळद, चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि दोन चमचे लाल तिखट मसाला घालून मसाले देखील छान तेलामध्ये परतून घ्यायचे आहे. मसाले परतून झाले की आपल्याला त्यामध्ये एक ग्लास थंड किंवा गरम तुमच्या आवडीनुसार तुम्ही ह्यामध्ये पाणी घालू शकता. किती पाणी हवंय त्यानुसार तुम्ही ह्यामध्ये घालू शकता. एक उकळी छान काढून घ्यायची आहे. आणि जी कोणती भजी तुम्ही केली असेल, मी इथे मुगाची भजी केली होती, मग ती मी मूग भजी ह्यामध्ये घातली आणि छान उकळी काढून घेतली. त्यानंतर आपल्याला ह्यामध्ये चिमूटभर गरम मसाला घालायचा आहे. गरम मसाला घालून एक पाच मिनटं मंद आचेवर पुन्हा एकदा उकळी काढून घ्यायची आणि मस्त आपली मूग भज्यांची आमटी अशी तयार झालेली आहे. वरून घालायची आहे मस्त अशी भरभरून कोथिंबीर आणि तुम्ही इथे पाहू शकता मस्त आपली मूग भज्यांची आमटी तयार झालेली आहे. तर अशा प्रकारची आमटी तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा आणि माझी रेसिपी कशी वाटली ते सुद्धा कमेंट करून कळवा. Thank you.